आपण पाहता ABP Majha. ब्रेकनंतर 10च्या बातम्यांमध्ये पुन्हा स्वागत. यानंतर काही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया टॉप 25 मध्ये. एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांच्याकडून pahalgam हल्ल्याचा निषेध. हैदराबादच्या शास्त्रीपुरममधील मशिदीमध्ये काळ्या पट्ट्या बांधत केला घटनेचा निषेध. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भाजप युवा मोर्चाकडून मशाल मोर्चा. पाकिस्तान विरोधात घोषणा देत तरुणांनी व्यक्त केला रोष. खंडणी प्रकरणातून दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकर निर्दोष. विशेष मकोका कोर्टाकडून इक्बाल कासकरची निर्दोष मुक्तता. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणामध्ये ईडीचे मुंबई आणि गुजरातमधील 7 ठिकाणी छापे. 1 कोटी रुपयांची मालमत्ता केली जप्त. मुंबईतील एल्फिन्स्टन पूल बंद करण्याविरोधात स्थानिक आक्रमक घोषणाबाजी करत बॅरिकेटिंग लावण्याचं काम पाडलं बंद. शेती महामंडळाच्या 22,000 कर्मचाऱ्यांना म्हाडाकडून घरं देणार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा निर्णय. शिर्डी विमानतळाच्या विस्तारीकरणाला राज्य सरकारची मंजुरी. अतिरिक्त 2 हेलिपॅड आणि 8 वाहनतळ उभारण्याचा राज्य सरकारचा निर्णय. मुंबई महानगरपालिकेने बोलावलेल्या मूर्तिकारांच्या बैठकीमध्ये राडा. पीओपी मूर्तिकार आणि शाडूच्या मातीनं मूर्ती बनवणाऱ्यांमध्ये झाला वाद. बहुचर्चित फुले चित्रपट आज प्रदर्शित. ओबीसी संघटनांनी आकर्षक मिरवणूक काढत पाहिला चित्रपट. आणि यानंतर 10च्या बातम्यांमध्ये एक ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.